दिलेली आहे. पाणी प्रश्न जर पंधरा दिवसात सुटला नाही तर शिवसेना याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेल. मग त्या आंदोलनाची सगळी जबाबदारी राज्य सरकारची असेल, असा इशारा आम्ही त्यांना दिला.
अ, खरं तर के पूर्व विभागाच्या कार्यकक्षेत येणाऱ्या संपूर्ण विभागामध्ये गेल्या अनेक दिवसापासून पा अपुरा पाणी पुरवठा आणि दूषित पाणी पुरवठ्याचा मोठी समस्या निर्माण झाली आहे. खऱ्या अर्थाने हे संपूर्ण मुंबई शहरामध्ये आहे, परंतु जास्त त्याचा हे जो त्रास आहे हा के पूर्व विभागामध्ये आहे. त्याच्यामुळे आज शिवसेना नेते आदरणीय अ, उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून, त्यांच्या आदेशाप्रमाणे आदित्य साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या ठिकाणी मोर्चा काढला के पूर्व विभागामध्ये. आणि खऱ्या अर्थाने जी परिस्थिती आहे विभागातली, मग ते प्रत्येक विभागामध्ये असेल, के गोरेगाव असेल, जोगेश्वरी असेल किंवा अंधेरी असेल, पार्ला असेल, या संपूर्ण विभागामध्ये जी परिस्थिती आहे ती त्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. आणि विभाग अधिकारी आहेत जे आता नवीन घाडगे साहेब आलेत, त्यांना सांगितलं आहे की जबाबदारी वॉर्ड ऑफिसरची आहे. त्या पाणी खात्याचे जे अधिकारी आहेत ते एकदम त्यांना काही कुठल्या प्रकारची काळजी वाटत नाही आहे. आणि ही संपूर्ण ही ही जवळजवळ गेल्या दीड दोन दोन तीन महिन्यापासून हा त्रास चालू आहे, परंतु प्रशासन त्याच्यावर गंभीर नाही आहे आणि त्याची हे करण्यासाठी आज या ठिकाणी आलो होते.
साधारण हा त्रास किती दिवसांपासून चालू होता? मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं आणि याचं काय कसं वाटतं तुम्हाला? कारण की आता काही महिन्यांनी आता अशा प्रतिक्रिया
मला वाटतं मुंबई महानगरपालिका मुंबई महानगरपालिकेची निवडणूक खऱ्या अर्थाने व्हायला पाहिजे होती, परंतु हे सरकार घाबरलेलं आहे. लोकांचं किंवा शिवसैनिकांचं मत आहे त्यांनी आज निवडणूक लावावी आणि खऱ्या अर्थाने ते बॅलेट पेपरवर घ्यावी, मशीन बाजूला ठेवाव्या, त्यांची जागा त्यांना दिसून येईल. परंतु आज खऱ्या अर्थाने प्रश्न आहे हा पाण्याचा आहे. आमच्या सगळ्या माता भगिनी अत्यंत त्रस्त आहेत. नळाला पाणी नाही आहे, टोप टोप नळाखाली टोप लावून त्या ग्लासातून पाणी भरावं लागतं आहे आणि हे निदर्शनाला आणून सुद्धा या प्रशासनाची लाज वाटत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थाने शिवसैनिक आज रस्त्यावर उतरले.
आता अधिकाऱ्यांनी काय असं आव्हान?
अधि अधिकाऱ्यांना एक वेळ दिली आहे, आठ दिवसामध्ये दहा दिवसामध्ये याच्यामध्ये काही फरक पडला नाही, त्या सुधारणा अधिकाऱ्यांनी केला नाही तर याचं उग्र आंदोलन यापुढे करण्यात येईल.
म्हणजे एक शब्दात.
नाही, आता मला वाटतं अनिल परब साहेब असतील, आमचे आमदार बाळा नर साहेब असतील, आमचे इकडचे प्रमोद सावंत साहेब असतील आणि सगळेच माजी नगरसेवक, सगळे शिवसैनिक, सगळ्यांचं शिष्टमंडळ इकडे आलेलं आहे. आणि संपूर्ण या परिसरातील पाण्याची समस्येबद्दल नरसाहेबांनी सांगितलं, पण त्यासोबतच कॉन्क्रीट रस्त्यांचा जो अर्धवट सोडलेली कामं आहेत, कचरा उचलला जात नाही, नाले सफाई पाहिजे तशी होत नाही, चांगले फुटपाथ तोडून केवळ पैसे कमवण्याकरता काही कॉन्ट्रॅक्टरना कामं दिली जात आहेत, या सगळ्या प्रश्नांवर आवाज उचललेला आहे. आणि पुढे शिवसेना पक्ष आपली दिशा ठरवेल. आणि यावेळी आम्ही नोटीस देऊन इकडे आलेलो आहोत आणि त्यामुळे प्रचंड मोठा पोलिसांचा फौजफाटा आहे. पुढच्या वेळी शिवसेनेच्या पद्धतीने गनिमी कावा करून कुठली नोटीस न देता अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचं काम आम्ही करू.
धन्यवाद.